मध्यंतरी देवेंद्र फडणवीस आणि मी तुम्हाला सांगितलं होतं की जागा वाटपाचं काम ऐंशी टक्के पूर्ण झालं आहे. आज मी तुम्हाला सांगतोय, लोकसभा निवडणुकीच्या जागा वाटपाचं काम नव्याण्णव टक्के पूर्ण झालं आहे. मी देवेंद्र फडणवीस आणि मुख्यमंत्री एकनाथ शिंदे संयुक्त पत्रकार परिषद घेऊन आणि सगळ्या जागा जाहीर करू, अशी माहिती उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी आज पत्रकार परिषदेत दिली आहे. याशिवाय शिवाजीराव आढळराव पाटील यांचा आज राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश होणार असल्याचंही त्यांनी सांगितलं. इतकंच नाही तर बारामती लोकसभेच्या जागेबाबतही महत्त्वाचं वक्तव्य केलं. निवडणूक प्रमुख ही जबाबदारी धनंजय मुंडे यांना दिली असल्याचं त्यांनी सांगितलं. नरेंद्र मोदींना तिसऱ्यांदा पंतप्रधान करण्यासाठी मागे राहायचं नाही ही आमची भूमिका आहे, असंही अजित पवार म्हणालेत. कारण नसताना आम्हाला तीनच जागा मिळतील वगैरे गैरसमज पसरवले गेले. तेवीस आणि अठरा जागा भाजप आणि शिवसेनेने दोन हजार एकोणीसला जिंकल्या होत्या. त्यानंतर आमची चर्चा झाली आहे. अंतिम घोषणा आम्ही अठ्ठावीस मार्चला करणार आहोत आणि जागा जाहीर करणार आहोत, अशी माहितीही अजित पवार यांनी दिली आहे.
एकत्रपणे चर्चा करून जवळपास महायुतीचे अठ्ठेचाळीस ज्या जागा आहेत त्याबद्दल महाराष्ट्रामध्ये साधारण कोणी कोणी कोणत्या कोणत्या जागा लढवायच्या याबद्दल मागे तुम्हाला मी किंवा देवेंद्रजींनी सांगितले तो ऐंशी टक्के काम झालेलं आहे. आता मी आपल्याला सांगतो नव्याण्णव टक्के काम झालेलं आहे. फक्त आमचं ठरलेलं आहे की अठ्ठावीस तारखेला मी, देवेंद्रजी आणि एकनाथराव शिंदे असं एकत्रपणे मुंबईला प्रेस कॉन्फरन्स घेऊन त्याबद्दल बरेचसे उमेदवार पण आता तर पहिल्या टप्प्यातले उमेदवार जाहीर करणं क्रमप्राप्त होतं, दुसऱ्या टप्प्यातले जाहीर करणं क्रमप्राप्त होतं. त्या पद्धतीनं वेगवेगळ्या राजकीय पक्षांनी, इव्हन आम्ही देखील महायुतीचे आणि समोरच्या पक्षांनी देखील विरोधी पक्षांनी त्यांचे त्यांचे उमेदवार जाहीर केलेले याद्या आपल्याला सगळ्यांना पाहायला मिळालेले आहेत. आणि राहिलेल्याबद्दलचा अठ्ठावीस तारखेला सगळी नावं त्या ठिकाणी आपल्याकडं आपल्याला मिळतील. आज मी <clears throat> पहिली रायगड लोकसभा मतदारसंघातनं तिथले उमेदवार म्हणून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीनं सुनील तटकरेजी तिथं उमेदवारी महायुतीचे उमेदवार म्हणून त्या ठिकाणी लढवतील. यामध्ये भारतीय जनता पक्ष, शिवसेना, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष, तसंच आठवले साहेब, तसंच कवाडे साहेब, तसंच सदाशिवराव खोत, तसंच रासपचे महादेव जानकर, तसंच विनय कोरे, कवाडेंचं नाव सांगितलं, असे सगळे मिळून खरात, सचिन खरात असे सगळे घटक पक्षाचे आमचे मित्र पक्षाचे सगळे सहकारी मिळून आम्ही ह्या अठ्ठेचाळीस जागा महाराष्ट्रातल्या लढवतोय. आंबेगावला पण जाणार आहे. आंबेगावला शिवाजीराव आढळराव पाटील जे वीस वर्षापूर्वी आमच्या पक्षातनं शिवसेनेमध्ये गेलेले होते त्यांना आम्ही पुन्हा पक्षप्रवेश त्या ठिकाणी देतोय. तो पक्षप्रवेश दिल्यानंतर दुसरी जागा मी तिथं त्या पक्षप्रवेशाच्या वेळेस जाहीर करेन. पक्षप्रवेश झाल्यानंतर तिथं मी जाहीर करेन. एक गोष्ट मला पत्रकार मित्रांना आवर्जून सांगायची, तुमच्यामार्फत महाराष्ट्राला देखील सांगायची. पाच वर्षापूर्वी ज्यावेळेस लोकसभेच्या निवडणुका झाल्या त्यावेळेस एकूण अठ्ठेचाळीस जागा होत्या. त्या अठ्ठेचाळीस जागांमध्ये आम्ही महाविकास आघाडीच्या वतीनं भर लढलो आणि एकनाथराव शिंदे <clears throat> आणि देवेंद्रजी हे सगळेजण भाजप शिवसेना म्हणून युतीचे उमेदवार म्हणून ते लढले. त्याच्यामध्ये बी जे पीच्या तेवीस जागा निवडून आल्या, शिवसेनेच्या अठरा जागा निवडून आल्या. त्यावेळेस आठ बायफर्केशन अठ्ठेचाळीस जागांचं तेवीस बी जे पी, अठरा शिवसेना, चार एन सी पी, एक काँग्रेस, एक नवनीत राणा आम्ही पुरस्कृत केलेलं होतं, कारण ती जागा आम्हाला मिळालेली होती. आम्ही नवनीत राणांना अमरावतीमध्ये पुरस्कृत केलेलं होतं, त्या निवडून आल्या. एम आय एमची एक जागा छत्रपती संभाजीनगरमधनं निवडून आली. अशा अठ्ठेचाळीस जागा त्या बाबतीमध्ये होत्या. मध्ये कारण नसताना काही काही प पत्रकार मीडियामध्ये देखील इलेक्ट्रॉनिक आणि प्रिंटमध्ये कारण नसताना राष्ट्रवादी तीनच जागा मिळत आहेत, अमुक होत आहेत, अमुक होत आहे, अशा पद्धतीनं गैरसमज पसरवण्याचं काम केलं. आमच्यात कुणाच्यातही गैरसमज नाही. त्या संदर्भामध्ये त्यांची फक्त आमच्या मित्रपक्षांची एवढीच भूमिका होती, आम्ही तेवीस जागा जिंकलेल्या आहेत, आम्ही अठरा जागा जिंकलेल्या आहेत, त्याच्यामुळे आम्हाला तेवढ्या जागा मिळाव्यात. शेवटी आम्ही एकत्र बसून त्याच्यातनं अतिशय व्यवस्थितपणे मार्ग काढला आणि आम्ही देखील साधारण जशा पद्धतीनं राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला जागा मिळायला पाहिजे होत्या तेवढ्या जागा मिळवण्याच्या करता आम्हाला पण दोन्ही ह्या मित्रपक्षांनी सहकार्याची भूमिका घेतली आणि त्या पद्धतीनं जवळपास मी मगाशी सांगितलं तसं जागा वाटप नव्याण्णव टक्के झालं. फक्त अंतिम घोषणा आमचं तिघांचं कालच ठरलं होतं की आपण अठ्ठावीस तारखेला संध्याकाळी आपल्या सोयीनं पत्रकार परिषद घेऊ आणि त्याच्यामध्ये ते जाहीर करू. बा रायगड आणि शिरूरची नाही, रायगडची डिक्लेअर केली, शिरूरची त्या कार्यक्रम झाल्यानंतर करणार आहे. जरा बा बारामतीचा सस्पेन्स ठेवतो ना, कारण तुम्ही सारखं काही पण आम्हाला पण मलाही ऐकायला बरं वाटतं, अरे वा हे आता नाव आलं का, अरे वा आता हे नाव आलं का. त्याच्यामुळे तुम्ही काळजी करू नका, व्यवस्थितपणे हां व्यवस्थितपणे अठ्ठावीस तारखेला देतो.
आणखीन बरं वाटू दे ना.
पण तुमच्या मनात जे नाव आहे तेच नाव तिथे येणार आहे.
तुमच्याबद्दल काय काय बोलले?
त्याच्यामध्ये प्रत्येकाला लोकशाहीमध्ये आपलं आपलं मत मांडण्याचा अधिकार आहे, बोलण्याचा अधिकार आहे, तो संविधानाने आपल्याला दिलेला आहे. आणि त्याच्या संदर्भामध्ये मला एकनाथराव आणि स्वतः देवेंद्रजी म्हणाले की आपण त्याबद्दलचा जो काही निर्णय आहे तो अठ्ठावीस तारखेला घेऊ.
पण तुम्हाला ऑब्जेक्शन नाही तुमच्या
काही नाही, तुम्ही पण मला काही बोला, माझं काही ऑब्जेक्शन नाही. माझी भूमिका विकास आणि आज देश प्रगतीपथावर पुढं चाललेला आहे. आज जगामध्ये देशाचं नाव निश्चितपणे आपलं वाढतंय. आज आपल्याला प्रतिष्ठा मिळालेली आहे आणि सगळ्या वेगवेगळे नॅशनल
चर्चेत आहे.